खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील तारदाळ संगमनगर परिसरामध्ये वायडिंगचा कारखाना आहे. तेथील काम तुम्ही आम्हालाच द्यायचे अशी धमकी देऊन खंडणी मागितल्याप्रकरणी राज यादव, सम्राट घोरपडे, राजू माळी, पवन माने, तेजस खोत, अमर कोळी सर्व राहणार खोतवाडी यांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात सचिन पवार यांनी तक्रार दाखल केली. यातील तीन आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. तर अधिक तपास शाहूनगर पोलीस करत आहेत. तारदाळ खोतवाडी परिसरामध्ये व के टी पी पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात यंत्रमाग कारखाना आहेत. या ठिकाणी वायडिंगचे काम मोठ्या प्रमाणात चालत असते. तारदाळ परिसरात असणाऱ्या संगमनगर परिसरामध्ये विमल बंब यांनी कारखाना घातलाय. या ठिकाणी वायडिंगचे काम तुम्ही आम्हालाच द्यायचे, नाहीतर तुम्हाला आम्ही बसून घेऊ असा दम तारदाळ गावचे सरपंच यांचे पती सचिन पवार यांना धमकी दिली. यावेळी सचिन पवार यांना राज यादव, सम्राट घोरपडे, राजू माळी, पवन माने, तेजस खोत, अमर कोळी यांनी मारहाण केली. जर तुम्ही आमच्या कामामध्ये अडथळा केला तर तुम्ही तुम्हाला आम्ही पाहून घेऊ याची धमकी दिली. याची माहिती पवार समर्थकांना मिळताच त्या ठिकाणी दोन्हीकडील असणाऱ्या युवकांमध्ये हाणामारीचा प्रकार घडला. यामध्ये दोन्हीकडील चार युवक गंभीर जखमी झाले, तर दोघांनीही परस्पर विरोधी तक्रार दाखल केल्या आहेत. आज शहापूर पोलिसांनी यातील पवन माने, तेजस खोत, अमर कोळी यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत. तर तारदाळ परिसरामध्ये पुन्हा खंडणी, मारामारी, खुन्या हल्ल्याच्या प्रकारात वाढ झाली आहे. अशा आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी व्यावसायिकांतून होऊ लागले. अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल कोष्टी व तपासी अंमलदार एस सी पाटील करत आहेत. तर तारदाळच्या या घटनेमुळे तारदाळ व खोतवाडीमध्ये दहशत पसरली आहे.